तर मित्रांनो, 100% रिझल्ट पाहिजे असेल तणनाशकाचा तर तणनाशक कशा पद्धतीने मारायला पाहिजे आणि एकरी प्रमाण किती असायला पाहिजे तर याच्याबद्दल सांगतो. आज दिनांक 21 जून 2024. तर आपण सोयाबीन लागवड करून 2 दिवस झाले आहेत. तर आपण आता याच्यामध्ये स्ट्रॉंग आर्मची फवारणी घेत आहोत. 2 दिवस म्हणजे आपण 19 तारखेला या ठिकाणी 12च्या पुढे आपण लागवड करायला सुरुवात केली होती. परंतु जशी आपल्याला वल पाहिजे होती तशी आपल्याला वल नसल्यामुळे आपण याच्यामध्ये काही स्प्रे घेतला नाही. परंतु आता काल रात्री भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, तर त्याच्यामध्ये आता आपण त्याच्यामध्ये स्ट्रॉंग आर्म हे आपण घेत आहोत. हे 12 ग्रामची पुडी असते, 12.4 ग्रामची. तर हे आपण स्ट्रॉंग आर्म प्रत्येकासाठी एक पुडी ही 12 ग्रामची पुडी आपण हे वापरत आहोत. तर त्या जमिनीमध्ये 100% ओल जे आहे ते आपल्याला असणं आवश्यक आहे. ओल म्हणजे काय, तर संपूर्ण रान जे आहे एकदम असं चिकचिक असलेलं पाहिजे, म्हणजे एवढी ओल पाहिजे तेव्हा आपल्याला 100% रिझल्ट भेटते. आणि तणनाशक मारताना एकदम स्लोमध्ये मारायचं आणि जास्त हवा वगैरे असेल तर तशा ठिकाणी आपल्याला तणनाशक मारायचं नाही, कारण की हवेने तणनाशक जे आहे संपूर्ण उडून जाते. त्याच्यामुळे जेव्हा हवा नसेल म्हणजे सकाळच्या टायमामध्ये सकाळी साधारण 6 ते 9च्या दरम्यानमध्ये आपण जर तणनाशक जर घेतलं, आता आम्ही सकाळी 6:30ला आलो फवारणी करण्यासाठी, 6:30 ते 9पर्यंत आपण करणार आहे आणि नंतर घरी जाणार आहे. तर या टायमामध्ये आपण तर तणनाशक घेतलं, आता ही टाईम जे आहे एकदम या ठिकाणी हवा वाहत नाही, काही नाही, आता एकदम जबरदस्त आहे. आणि तणनाशक घेताना एकदम असं स्लोमध्ये घ्यायचं, म्हणजे एकरी आपल्याला 8 ते 9 पंप पडतील आरामशीर. या पद्धतीने आपण जर स्प्रे घेतला तर रिझल्ट जे आहे ते आपल्याला 100% मिळते. बरेच शेतकऱ्यांना तणनाशकाचा रिझल्ट मिळत नाही असे बरेच जणांची म्हणणं असते. तर तणनाशकाचा रिझल्ट घेण्यासाठी एकदम एकदम एक प्रकारचा असा लेअर तयार झाला पाहिजे असा. तर या पद्धतीने आपल्याला घ्यायचं तणनाशक. तर बघू शकता आता हे सरीवरंब्यावर आहे, तर एका इकून दोन, इकून एक नाली आणि इकून एक अशा आपण घ्यायच्या 2 बेड या पद्धतीने. या पद्धतीने जर आपण तणनाशक मारलं तर साधारण आपल्याला 30 ते 35 दिवस तणाचं नियंत्रण करता येईल आणि चांगल्या पद्धतीने गवतसुद्धा बिलकुल उगणार नाही. तणनाशक घेताना पाणी एकदम शुद्ध असावं, जेणेकरून आपल्याला तणनाशकाचा रिझल्ट जे आहे ते चांगल्या प्रकारे मिळेल. अशाच प्रॅक्टिकली माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आपले व्हिडिओ जे आहेत ते थेट शेतामधून असतात आणि आपण ज्या पद्धतीने स्प्रे घेतो किंवा इतर कोणतेही औषध घेतो ते लाईव्ह डेमोमध्ये दाखवत असतो. म्हणून चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.